खालापूर तालुक्यातील प्रमुख राजकीय पक्ष एकमेकांविरुद्ध दंड थोपटून उभे असल्याचे वर वर दिसत असले तरी प्रत्यक्षात मात्र जुगार अड्ड्यावर पडलेल्या धाडीत एकमेकांच्या मांडीला मांडी लावून जुगार खेळणारे विविध राजकीय पक्षातील सतरा जण पोलिसांच्या जाळ्यात सापडले आहेत. खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांना गुप्त बातमीदारामार्फत शहरातील काटरंग भागात बंगल्यात मोठा जुगाराचा डाव रंगल्याची माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या आधारे गुरुवारी पहाटे साडेतीन वाजता पोलीस निरीक्षक सचिन हिरे, पोलीस उपनिरीक्षक अभिजित भरांगबळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, पोलीस हवालदार संतोष रुपनवर, पोलीस शिपाई राठोड यांच्यासह पथकाने तुषार अहिर यांच्या बंगल्यावर छापा टाकला. यावेळी पैसे लावून तीन पत्ती जुगार खेळताना अजय सोनवणे, संतोष सूर्यवंशी, भालचंद्र कदम, दत्ता बावधने, उमेश ओव्हाळ, रुपेश वाघमारे, महेश कर्णूक, प्रशांत साळुंखे, स्वप्नील चौधरी, प्रदीप कर्णूक, सुजात डेबनाथ, अमोल जाधव, अविनाश कदम, नबी शेख, राजेश पारठे आणि अल्पेश थुरपुडे रंगेहात सापडले. पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेत जुगारात लावण्यात आलेली चार लाख तीस हजाराची रक्कम जप्त केली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल यांनी कारवाईचा धडाका लावला असून काही दिवसांपूर्वी वावंढळ येथील जुगार अड्ड्यावर टाकलेल्या छाप्यात दोन शिक्षक आणि इतर नऊ जण सापडले होते. आता खोपोलीतील कारवाईत बडी राजकीय धेंडे सापडल्याने कारवाईचे सर्वत्र स्वागत होत आहे.
खोपोली पोलीस ठाण्याअंतर्गत आज दिनांक रोजी एक जुगाराची आपण कारवाई केली गेलेली आहे. खात्रीशीर जी बातमी मिळाली होती त्या अनुषंगाने काटरंग परिसरामध्ये एका घरामध्ये काही इसम जुगार खेळत असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही आमचे गुन्हे प्रकरण पथक जे आहे त्याचे अधिकारी, अंमलदार आणि बीटचे अधिकारी अशी संयुक्त अशी मोहीम राबवली होती. त्या मोहिमेअंतर्गत घरावरती आम्ही छापा टाकला होता वरिष्ठांच्या परवानगीने आणि सदर वेळेस तिथे एकूण सतरा इसम आहेत ते जुगार खेळताना आपल्याला मिळून आलेले आहेत. त्यांच्याकडनं जुगारातील जवळपास चार लाख तीस हजार रुपये रक्कम आपण हस्तगत केलेली आहे. तसंच जुगार खेळण्यासाठी जे काही साधनं लागतात, पत्ते, काही इतर साहित्य असे आपण ज जप्त केलेले आहेत. आणि जे आरोपित आहेत ते बहुतेक खालापूर, खोपोली परिसरातील काही रहिवासी आहे. काही लोकांवरती पूर्वीच्याही जुगाराचे केसेस रजिस्टर आहेत. त्या संदर्भात आम्ही तपास सुरू कर केलेला आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. हे सर्व करत असताना आम्हाला एक जनतेला एक आव्हान करणं गरजेचं आहे. माननीय पोलीस अधीक्षक मॅडम श्री आंचल दलाल मॅडम यांनी कोणत्याही प्रकारे जुगार अड्डे, मटका, अवैध दारू त्यांच्यावरती कडक शासन करण्यात येईल किंवा त्यांना कोणताही अभय देण्यात येणार नाही, या संदर्भात सूचना आम्ही प्रसारित केलेल्या आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा क- कळवतो की जे अवैध धंदे चालणारे जे इसम आहेत त्यांनी अ, सुधारावे, यापुढे काही कृत्य करू नये. जर काही त्यांनी धाडस केल्यास त्यांना अशाच प्रकारे कायदेशीर कडक कायदेशीर कारवाईला सामोरं जावे लागेल. धन्यवाद.
Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.